जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. मंडळी, सर्वप्रथम व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाच्या ओळी गोष्टी आहेत, त्या आपल्याला जीवन कसे जगायचे, जीवनात कसे त्याचे उपयोग होते. मंडळी, व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भक्तांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका ओवीवर चिंतन करणार आहोत. ही ओवी जरी लहानशी आहे, पण तिचं तत्त्वज्ञान जगभर पसरलेलं आहे. ओवी: तुका म्हणे जय पिंडाचे पालन न व्हाया, तुका म्हणे जय पिंडाचे पालन न व्हाया. तुकाराम महाराज हे साधे कवी नव्हते, ते लोकांच्या हृदयाशी बोलणारे संत होते. त्यांच्या अभंग ओव्यातून आपल्याला भक्ती, साधना, नीती आणि जीवनाचा सार आपल्याला माहिती होतो. या ओवीत ते आपल्याला सांगतात की देह म्हणजेच देवाचं मंदिर. या ओवीत ते आपल्याला सांगतात की देह म्हणजेच देवाचं मंदिर. जर आपण देह जपलाच नाही, जर आपण देह जपलाच नाही तर भक्ती साधना कशी, तर भक्ती साधणार कशी, नाम जपणार कोण, उपासना करणार कोण? म्हणून आपला सर्वोत्तम देह जपला पाहिजे. म्हणजेच पिंडाचे पालन, शरीर, कुटुंब, संस्काराची काळजी. जर आपण आपले शरीर, घर, कुटुंब, संस्कार नीट सांभाळलेले नाही तर भक्ती किंवा आध्यात्मिक साधना खरेफार फल देऊ शकत नाही. म्हणजे भक्ती, व्रत, पूजा किंवा कीर्तनात राहिलेली न राहता जीवनातील प्रत्येक भागांशी संतुलित असावी लागते. घर, शरीर आणि मन ह्या सगळ्यांचा समतोल ठेवणं आवश्यक आहे. याच संबंधी आपल्याकडे एक म्हण आहे, शरीर माध्य खळू धर्म साधन. शरीर माध्य खळू धर्म साधन म्हणजेच धर्माचं साधनेचं सर्वात पहिलं साधन म्हणजे शरीर. संत तुकाराम महाराजांच्या काळात अनेक लोक चुकीच्या समजुतीमध्ये होते. संत तुकाराम महाराजांच्या काळात अनेक लोक चुकीच्या समजुतीमध्ये होते. कोणी म्हणे शरीर झिजवा, खा प्या सोडा, उपाशी राहा म्हणजे भक्ती होईल. पण महाराज म्हणतात नाही, देह जर अशक्य झाला, देह जर अशक्त झाला तर साधना होणार नाही. त्यासाठी देहाचं पालन महत्त्वाचं आहे. पालन म्हणजे काय? शुद्ध अन्न म्हणजे आपण चांगले अन्न ग्रहण केले पाहिजे. त्यासाठी योग्य विश्रांती घेतली पाहिजे. सात्विक विचार, नकारात्मक विचार सोडून आपल्याला चांगले विचार करावे.
आपल्याला चांगले विचार करावे लागतील आणि सत्कर्म हे सगळं केलं तर देह मंदिरासारखा पवित्र राहतो. बघा, शुद्ध अन्न, योग्य विश्रांती, सात्विक विचार आणि सत्कर्म हे सगळं केलं तर देह मंदिरासारखा पवित्र राहतो. संतांच्या अनुभवातून चला आपण एक सुंदर अशी कथा ऐकूया. एकदा एका तरुण साधकाने तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज, मी देवासाठी रोज उपाशी राहतो, देहाला त्रास देतो, यामुळे मला मुक्ती मिळेल का? महाराज शांतपणे म्हणाले, अरे बाला, उपाशी राहून शरीराला त्रास दिलास तर तुला देवाचं स्मरण होईल का? अरे बाला, उपाशी राहून जर तू शरीराला त्रास दिलास तर तुला देवाचं स्मरण होईल का? तुझं मन भुकेकडे जाईल, देवाकडे नाही. देह हा देवाचं साधन आहे, त्याला त्रास देऊ नको. देह जपशील तर नामस्मरण सहज समजेल, देह जपशील तर नामस्मरण सहज जमेल. म्हणून देह ठेवीला सेवा करावी. खूप सुंदर असा हा अभंग आहे. देह ठेवीला सेवा करावी, नाम घेतले हरीचे. हा अभंग सांगतो देह सेवेसाठी आहे. हा अभंग सांगतो की देह सेवेसाठी आहे, फक्त खाण्यापिण्यासाठी किंवा भोगासाठी नाही. तर खाण्यापिण्यासाठी किंवा भोगासाठी नाही, तर देह म्हणजे हरिनामाचा वाहक आहे. यासाठी अजून एक भावनिक अशी कथा आहे. एका गावात हरिभक्त विठोबा नावाचा शेतकरी होता. एका गावात हरिभक्त विठोबा नावाचा शेतकरी होता. तो रोज सकाळी कामाला जाण्याआधी हरिपाठ करायचा, पण शरीराकडे लक्ष नसे. उपाशी पोटी शेतात काम, उन्हातान्हात कष्ट, रात्री भुकेलेल्या पोटीच झोपी जायचा. काही दिवसात त्याचा देह दुर्बल झाला. त्याच्या देहात काही शक्तीच राहिली नाही, भजन करायची ताकद राहिली नाही, वारीला जाणं राहून गेलं. एक दिवस त्याला स्वप्नात विठोबा भेटला आणि म्हणाला, स्वप्नात विठोबा भेटला आणि त्याला म्हणाला, तू मला भक्ती करायचास, तू माझी भक्ती करायचास, पण शरीर दुर्लक्ष करून, की मला तुझी भक्ती हवी आहे, पण त्यासाठी मला तुझं आरोग्य हवं आहे. देह जप म्हणजे नाम जपू शकशील. म्हणून तो शेतकरी जागा झाला. त्या दिवसापासून तो शरीराचं योग्य पालन करू लागला. अन्न पाणी वेळेवर घेई, वेळेवर विश्रांती घ्यायचा आणि मग आनंदाने भोजन करायचा.
यानेच आळस व्यसनी रोगी नाही करी साधना. हा अभंग आहे सुंदर असा. आळस व्यसनी रोगी नाही करी साधना, याचा अर्थ असा की आळशी व्यसनी आजारी माणसाला भक्ती साधत नाही. त्यासाठी देह निरोगी ठेवणे ही खरी साधना आहे. म्हणजे संत तुकाराम महाराज म्हणतात की हा देह सेवेसाठी आहे, याचा वापर आपण फक्त खाण्यापिण्यात आणि भोग भोगण्यात घालू नये. म्हणूनच हा अभंग म्हणतो की आळस व्यसनी रोगी नाही करी साधना. म्हणजे आळशी व्यक्ती सतत आळसच करत राहणार, भक्ती कधी करणार नाही आणि व्यसनी माणूस सतत व्यसनातच राहणार. आजच्या काळात आपण किती वेळा शरीराकडे दुर्लक्ष करतो. रात्रभर मोबाईलवर, टीव्हीवर वेळ घालवतो. चुकीचं अन्न, ताण, तणाव, रोग, राग, लोभ यामुळे शरीर थकून जातं आणि मग म्हणतो भक्ती जमली नाही, मन लागलं नाही. की भक्ती जमली नाही आणि मन लागलं नाही. म्हणून महाराजांचा संदेश आजी तितकाच खरा आहे. देह जपा, आरोग्य जपा, मग नाम सहज लागेल. चला आपण संतांच्या भाषेत एकदम एक सुंदर कथा बघूया. एकदा एक भक्त वारकरी पंढरपूर वारीला निघाला. तो म्हणाला, मी खूप उपवास करतोय, विठोबाला भेटेन. पण 2 दिवसातच तो त्या रस्त्यात कोसळला. 2 दिवसातच तो त्या रस्त्यात कोसळला. तेव्हा दुसरे वारकरी त्याला म्हणाले, अरे बाबा, विठोबाला भेटायचं जायचं तर शरीर टिकवलं पाहिजे. तू भुकेनच पडशील तर विठोबा भेटणार कुठे? म्हणूनच तर संत शिकवतात की भुकेलं पोट भरल्यावरच रामनाम लागतो. की भुकेला पोट भरल्यावरच रामनाम लागतो. पोट भरलेलं नाम लागे, भुकेला नाम न लागे. म्हणून हा अभंग आहे, पोट भरलेले नाम लागे, भुकेला नाम न लागे. हा अभंग आपल्याला सांगतो की देहाचं पोषण झालं तर मन भक्तीत रमतं. म्हणून ही ओवी तुका म्हणे जय पिंडाचे पालन न व्हाया आपल्याला शिकवते. तुका म्हणे जय पिंडाचे पालन न व्हाया आपल्याला शिकवते की देह म्हणजे साधना, देह जपणं म्हणजे भक्तीचं पहिलं पाऊल. आरोग्य राखलं तर नामस्मरण सहज साधतं. भक्तांनो, देह मंदिर आहे, आत्मा देव आहे. देह मंदिर आहे, आत्मा देव आहे. मंदिर मोडलं तर देवपूजा होणार नाही, तसंच देह मोडलं तर भक्ती होणार नाही. बघा, जर आपण मंदिर मोडलं तर त्याची मंदिरामध्ये कोण देवपूजा करणार नाही. तसंच देहाचं आपण पालन करणंच मोडलं, त्याच्यावर लक्षच नाही देहाकडे दिलं तर भक्ती नक्की होणार नाही. म्हणूनच तुकाराम महाराज आपल्याला स्पष्ट सांगतात, देह जपा, नाम जपा आणि विठोबाला भेटा.
शेवटी तुका म्हणे देह राखवावा विठोबा भेटे घरी. खूप सुंदर अशी तुकाराम महाराजांची ओवी आहे. तुका म्हणे देह राखावा विठोबा भेटे घरीच. ही ओवी आपल्याला देह, भक्ती आणि जीवनाचा गहन संदेश देते. म्हणून आपण सगळ्यांनी ठरवूया, देहाचं पालन करू, आरोग्य सांभाळू आणि विठ्ठलाच्या नामात हरवून जाऊ. मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कोणत्या संतांबद्दल ऐकायला आवडेल. मिळूया लवकरच पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहितीही.